हॅलो, नमस्कार, मी priyanka. तर आज सोनचाफाबद्दल तुम्हाला काही चार गोष्टी मी सांगणार आहेत. सोनचाफा म्हटलं की रूप, रंग आणि गंध या सगळ्याच्या बाबतीत फुलांमध्ये तुलना सुरू केली तर सोनचाफा पहिल्या रांगेत आला समजा. फुले गळून पडले की याला छोट्या छोट्या फळांचे घोस येतात. प्रत्येक फळात एक बी असते. याच बियांपासून नवीन रोप तयार केले जातात. सोनचाफ्याची कलम देखील करतात. बियांपासून केलेल्या झाडाला फुले येण्यासाठी साधारण 10-12 वर्षाचा कालावधी लागतो आणि पण कलमी झाडाला लवकर फुले येतात, साधारणतः वर्षभरात. आणि तुम्हाला माहिती आहे का, सोनचाफ्याचा सुगंध अक्षरशः वेड लावतो. रूप आणि रंग देखील तसाच मनाला वेड लावणारा. पिवळा धमक, केशर किंवा हापूस आंब्यासारख्या रंगाची फुले खूप सुंदर दिसतात. सफेद, फिकट पिवळा ते गडद पिवळा अशा वेगवेगळे रंगछटांमध्ये सोनचाफ्याची फुले आढळतात. गंमत म्हणजे बाजारात आपण सोनचाफ्याची जी फुले पाहतो ती फुले नसून सोनचाफ्याच्या कळ्या असतात. कळी पूर्ण उमलली की पाकळ्या गळायला सुरुवात होते, म्हणून बाजारपेठेत याची विक्री जास्त होते, म्हणजेच कळ्यांची विक्री जास्त होते. तर चाफ्याच्या फुलापासून खूप सारे प्रोडक्ट बनतात, पण एक आयुर्वेदिक प्रोडक्ट म्हणजे तेल. तर ह्या फुलांच्या बियापासून आपल्याला तेल पण मिळतं, म्हणजेच की ते आयुर्वेदिक तेल आपण जर आपल्या पायाच्या ज्या भेगा असतात त्यांना लावलं तर आपले भेगा 2-3 दिवसामध्ये कवर होऊन जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या झाडाखाली सापं देखील आढळतात, कारण की त्यांनाही सुगंध हा मोहक असा जाणवतो. त्यामुळे हा video आवडला असेल लाईक कमेंट नक्की करा, फॉलो करायला विसरू नका.